Welcome to my YouTube channel. मी आहे पूनम. तर आज दिवसभरात आम्ही काय काय करणार आहे ते तुम्ही बघणारच आहात. सर्वांना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आहे ना आमच्या इथे हे आपलं इथे असं शेत आहे ना आमच्या इथे, तिथे आज मस्तपैकी गेलेत त्या साईडला. हे बघा 3 गाई आल्यात मस्तपैकी इथे आता शेतामध्ये ते खातात आणि त्यांच्यावरती आहे ना त्यांना मस्त हिरवा असं घास झाला खायला, तर त्यांना इथे सोडलं आहे. तिघी जणी आहेत. आत्ताच ताई आधी आली आहे, दीदी आली आहे आणि श्रुती संध्याकाळी येणार आणि भावंड गेलेत कामाला, ते नंतरला येतील. आणि ही आमची आज बाग. आता जाऊ आपण खाली, दोघींना पण भेटून येते, मग नंतरला जेवणाला सुरुवात करते. आज जेवण मुगाची आमटी, भात आणि भाजी, काहीतरी एकतर हे करेन गवार किंवा भेंडी किंवा कारळं, बघूया आता काय करते ते. दीदी आली आहे, आरुष आलाय आणि आता तिथे शीतलताई पण आले. कोण आलाय रिदू? दादा. किती दादा आलेत?
शिवताई कुठे? शिवताई गंगूबाई हसते.
बस हा दादा आला.
मला घे. घेतला कुठे?
रिदू वहिनी बोल.
आई
राखी. ओ सगळे पडदे बंद करून थिएटर सारखा हे घेत आहेत, ते थिएटर बनवलाय आणि इथे लावले आता TV. मुगाला मस्तपैकी असे मोड आलेले आहेत, त्याची आमटी करते, भात लावते आणि भाजी करते, भेंड्याचीच भाजी करते. त्यांना आहे ना भेंडी आवडत नाही, म्हणजे कशी पण करा भेंडी हा प्रकार नाही. आणि उलट दीदीला आमच्या भेंडी खूप आवडतात आणि ह्यांना भेंडी आवडत नाही, म्हणून आज मुद्दाम भेंड्याचीच भाजी करते.
म्हणजे अशी भाड्याने
कसा करतो आरव दादा?
नाही पण ती काय शिवाजी काय पेट्रोल टाकायला लागेल, पेट्रोल काय पेट्रोल लागेल.
त्याला चटणी टाकली पाहिजे परवा त्याला.
लालवन.
म्हणजे त्याला इथंच आहे. परत तुला पुढे यायला लागेल.
अरे आता पोरगा बसलाय ना मांडीत.
काय देऊ चमचा देऊ?
पहिल्यापासून कोण आला ना ते सगळं असं पाहिजे तो बघू शकतेस तू.
रक्षाबंधनाची सुरुवात झाली आहे. याला आम्ही ठेवून घेतलेला आहे, रडत होता म्हणून गेलाय नाही, आहे ते राहिलाय.
त्याची बनियान घाल. नाही, कपडे घातले जाते.
त्यांना बोलो ताई पिला.
ए ताई आणि भाऊ येतात ना?
फॅन
नाही.
नाचू नको.
मग काय?
त्याच्या लावू नका फक्त.
त्याच्या नाहीतलं.
कोणत्या नाकाला लाव गाणं बोलव.
नको, नाही जात नाही.
त्यांच्या ह्याला लावा डबल. तुला माहितच प्रणित, त्याचा सध्या टाइम काय चालू आहे.
त्यांच्यामुळे बोलते. समजलं तुला?
चल.
आपला टाइम आहे.
तू ओळखतेस ना मला?
आपला टाइम आहे का बोलले?
ओळखतेस ना?
भाऊ, अरे भाऊ गेले.
ए बाई, खाली पण आहे, पण आहे.
हा बघा ढोलकी वाजवते.
भाऊ काकांकडे.
नाहीये.
मला बोलले वरती येतो बोलले.
आल्यात बहिणी.
मला आता
वाजव वाजव वाजव.
बोलले वरती.
वरती खुर्चीत ना, सॉरी.
गणपतीत नाचणार आहे तो आपल्या बरोबर.
पाटा कमी पडले दोन.
ए ढेंगे टका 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 ढेंगे टका टका टका.
खाली काय
हा
ते खालती आणलाय.
डायरेक्ट गाठ.
कोण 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 ग?
ए छान छान
Rakshabandan ची मुली बोलत.
बघू हे काय दिदू.
घे बरं.
हा हा
दिदू.
बाबा बघ, बाबा बाबा
मामा अरे.
याला घे.
बाबा चले.
जोरात बोल दादा.
साखर घे दे पटकन तू पण. तो बाबा तुलाच
ते पैसे आलेले ना फॅमिलीचे.
सगळ्यांचे पैसे आलेले बघते. हा, बघ. ए भारीच आहे. नाचते लगेच. हो.
कोण आहे? कोण आहे?
आई आहे बघ.
अरे आता बाजारात गेलो होता ना. आई, बाबा, आत्या.
कोणा त्या बायका दिला ना.
गाडीवर होतो असं आवाज.
तू पाठी तिकडे ये.
आब्बा.
बाजाराला
एक्सपोर्ट वाला.
भारी खटका आहे.
एक्सपोर्ट वाला. त्यांचं सगळं एक्सपोर्ट वाले होते.
बरोबर सांगतो गाडी. मी उलट एकदा दोनदा हे फक्त लग्न झाल्या झाल्या आहेत ना, ते ड्रेस असतात ना ते नीट करून नंतर इनच नाही केला आयुष्यात. हा दे ना.
मी एकदा गेलो होतो.
मी गेलो होतो, बऱ्याच वेळा गेलो. मी पहिलं जायचो लग्नाच्या आधी फक्त.
आता हे लग्नाच्या आधीच दाखवलं.
लग्नानंतर मी
मी एकदा गेलो होतो शिर्डीला. तिथे एकदा बसले दोन पोरं, काय झालं काय माहिती, पळाली पटकन यायला.
तो ताट दे माझ्याकडे आरतीचा, आरतीचा ताट दे.
वाजतो तोपर्यंत. म्हणजे मला दे बोलतो.
हा दे आणि भरव भावंडांना. चल. हे घ्या.
अंजीर बर्फी दीदीची फेवरेट.
डिंग किती किंग डिंग किती घे आणि पण दोघांना दे.
भारी
घे.
भारी लागले.
खात नाही जास्त तो. फक्त वर्षातून फक्त 1 किलो खातो. वर्षातून ना, वर्षातून 1 किलो.
बॅग टाकते बाबा बॅग.
मला दे.
हा मोठा झाला तर देऊ तुला. जाशील ना शाळेत, जाशील ना?
त्याला बॅग हवी दादा.
तुझं काय झालं?
ये ये.
ते ताई
हा या.
ते आता ती बघ, ती ताईचाच बांगडा बांधते बघ तिथे.
आत्या आत्या, हा आत्या आहे.
एकच आहे.
ए दादा रडतोय तो.
दादाचा आवाज येते शौर्य दादा.
लिंगी.
आरती बिरती अरे वैताग आहे यार.
नाही आरती
हे दोघांनी द्या ना, ताईच्या आणि
होय, फॅन बंद
ए अरे घे.
<laughs>
आई घे, मला टाका घे.
नंतर नंतर.
माड काय नाही, माप काय नाही तिची.
ताईच्या पण टाकू एकदाच.
टाक तिच्यावर.
नाही
घे आणि ताईची शेवटी खाऊची
आई बारशा मामा आलाय.
ताई जा.
तो एक मामा आता येते सायकलवर.
आता काय कोण आली? चल आपण हात धुवू, चल ये, हात धुवू, ये ये.
पहिले काढावर
मग जा. आता काय
काय?
म्हणजे तो
हा काय केला कोण?
आता हा पाहिजे.
हो हो
आणि हे तुमचे
हो हो चालेल.
बांगड्या फोडल्यावरती आमची फॅमिली इथली सध्या तुम्ही हे बांगड्यांचे बॉक्स द्या, नंतर तुम्हाला कॅश
ए Thank you thank you.
तुम्हाला बांगड्या द्या.
पाया पाया
सगळ्यांची गोल्डन बँगल त्याच्यामध्ये ठेवायला.
काय पाहिजे तुला?
काय काय
खोल ना, मी पण नाही खोलून बघितलंय, कालच आलाय तो पार्सल.
हे मागवलंय.
केला ना का मूड दिसला.
मेसेजच नाही टाकला की मी उघडला फोन.
मुलीला
दिसला पोट दिसला.
चल कुठे उद्या गोष्टी
7 म्हणजे परत डोंबिवलीला ना.
अरे आरती पहिले होते पण तुझा हात जरा थरथरता.
बारक्या बहिणीची नुसते मस्करी उडवत राहतात.
6 वाजता पोहोचली.
चुकीची आहे ना, उलटी आरती करायचा.
ए
पहिले आरती घ्या, नंतर राखी बिकी बांधायचा.
ते घे.
हात थरथरते.
घे,
क्या मिलेगा, क्या मिलेगा?
आई असं नाही, घे घे. आई असं काय करतो? ए बाबा दीदी, असं नाही करायचं. घे घे ना. आवड.
किती हात थरथरते.
खरंच
दीदी घे.
नंबर आहे.
का कब आई घर पे? हाँ.
निवड
पहिला बोलना चाहिए था दोस्त सब.
उद्या कोण आहे लेक्चर?
दर वेळेस अटक्या.
कोणचे कोणचे?
नाही,
मग झालं ना, चारी राख्या बांधून झाल्या ना?
ताई आणि भाऊ कुठे गेले?
भाऊ नाही भेटत आहे कुठे.
काय?
ए बाबा, त्याच्याकडे लक्ष द्या कोणतरी.
घ्या वरती
माझं माझं लक्ष आहे.
माझ्या डोक्याला
अरे घे नंतर.
आने वाले थे
शोधते.
प्रेसिडेंट नहीं आया.
वॉशरूमला वगैरे गेले असतील तिथे पण बघा.
दीदी.
त्याला बघा.
ए रितू,
नाही, यांची झाली.
ए बाबा, ए तू बाबाची तुला पहिले तुझ्या बाबाची जा.
मी जाऊ बघू. खाली जाऊन बघू.
ये बाबू, ये.
तुला काय
काय रे बाबू हे?
असं नाही करायचं.
काय?
बघ किती शहाणी असावी.
काय झालं?
पण ही पॅन्ट भारीच भेटली मला. वाजेपर्यंत येतील.
हो,
9 वाजता सिद्धू उठते.
दाखवतो.
सिद्धू सकाळी 8 वाजता उठते.
ते तोच घे.
ऐकलं त्या रविवारी जा तुम्ही.
नाही,
नंतर तोडतो कशाला तो?
अरे घे रे
आहे ओवाळणीमध्ये आशीर्वाद देतो.
अरे एकदाच बस बाजूला कोण बसेल?
चालेल ना?
लवकरच लग्न होऊ दे बोला.
अरे झाला.
हा फोटो काय?
तिला दोन दे, एकच देतच.
द्या पहिला. दोन देऊन ती तिकडं
देईल तेव्हा देईल. आपल्याकडे राख्या तशा आता देतो आपल्याला.
तिला बघ, राखी तिने बांधली.
राखी जिने बांधले तिलाच मिळेल श्रुती, नो ट्रान्सफर.
तसं दे. मला दोघांचे पण येते.
मी पण एकट्याचेच दिले.
अरे बस बस आली.
अरे बस कधी.
देवाची दे, देवाची दे.
चल घेते ना. आजचा व्हिडिओ मी आता इथेच एंड करत आहे. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
Thank you.
Thank you.